नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 13 संख्यांचे विभाजक व विभाज्य विभाज्यतेच्या कसोट्या. स्वाध्याय 13.3 प्रश्न पहिला, 162, 131, 890, 772, 245 या संख्यांमधील किती संख्यांना 2ने निशेष भाग जात नाही? आपल्याला या स्वाध्यायामध्ये विभाज्यतेच्या कसोट्यांचा अभ्यास करायचा आहे. मग आता 2ने निशेष भाग जात नाही म्हणजे आपल्याला 2ची कसोटी माहिती असायला पाहिजे. 2ने विभाज्यतेची कसोटी आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. मग आता किती संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक आहे ते आपण अगोदर बघणार. आता 162 मध्ये एकक स्थानी आहे 2 म्हणजे या संख्येला 2ने निशेष भाग जाणार. आता 131 मध्ये एकक स्थानी आहे 1 म्हणजे या संख्येला 2ने निशेष भाग जाणार नाही. 890 एकक स्थानी आहे 0 म्हणजे 2ने निशेष भाग जाणार. 772 एकक स्थानी आहे 2 म्हणजे 2ने निशेष भाग जाणार. आणि त्यानंतर आहे 245 एकक स्थानी आहे 5 म्हणजे 2ने निशेष भाग जाणार नाही. आपला प्रश्न आहे किती संख्यांना 2ने निशेष भाग जात नाही, तर 1 आणि 2 संख्यांना 2ने निशेष भाग जाणार नाही. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2. प्रश्न नंबर 2, 3 त्रिकोण 4 चौकोन या संख्येला 6ने निशेष भाग जातो तर चौकोन व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असावेत? आता मित्रांनो 3 त्रिकोण 4 चौकोन, आता या ठिकाणी त्रिकोण आणि चौकोनाच्या जागेवर कोणते अंक आहेत ते आपल्याला ओळखायचे आहेत. ते अंक घेतल्यानंतर या तयार होणाऱ्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. 6ची कसोटी काय आहे तर समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता आपण पर्याय क्रमांक 1 घेणार. पर्याय क्रमांक 1 आहे 3 आणि 2, म्हणजे आपल्याला विचारलंय चौकोन आणि त्रिकोण. बघा या ठिकाणी आपल्याला प्रश्न थोडा उलटा विचारलाय, चौकोन आणि त्रिकोणाच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असावेत, तर आता आपण चौकोनाच्या जागेवर घेणार 3. मग आता चौकोनाच्या जागेवर आपण पर्याय क्रमांक 1 नुसार 3 घेतला आणि त्रिकोणाच्या जागेवर जर आपण 2 घेतला तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकतो 3ने विभाज्यतेची कसोटी काय आहे, समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला, म्हणजे ती समसंख्या असायला पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आहे चूक. आता आपण पर्याय क्रमांक 2 नुसार 3 आणि 4 घेणार, पण काय चौकोनाच्या जागेवर घेणार 3. बघा चौकोनाच्या जागेवर आपण 3 घेणार आणि त्रिकोणाच्या जागेवर 4 घेणार. म्हणजे या ठिकाणी पुन्हा आपण जर बघायला गेलो तर चौकोनाच्या जागेवर आपण 3 घेतला आणि त्रिकोणाच्या जागेवर आपण 4 घेतला तर या ठिकाणी पुन्हा ही विषम संख्या आहे, म्हणजे विषम संख्या असेल तर त्या ठिकाणी 6ने विभाज्यतेची कसोटी लागू होत नाही. त्यानंतर आता पर्याय क्रमांक आपण 3 कडे गेलो तर 2 आणि 3, मग आता 2 घेणार आपण चौकोनाच्या जागेवर, चौकोनाच्या जागेवर 2 आणि त्रिकोणाच्या जागेवर आपण 3 जर घ्यायला गेलो तर या ठिकाणी 6ने विभाज्यतेची कसोटी आहे. समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता 3 आणि 3 6, 6 आणि 4 10 आणि 2 12, 12 या संख्येला 3ने निशेष भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला 6ने निशेष भाग जाणार. मित्रांनो हे आहे आपलं उत्तर. फक्त या ठिकाणी समजून घ्या, देताना त्रिकोण आणि चौकोन दिले पण विचारताना चौकोन आणि त्रिकोण असं विचारलं. मग दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2 चौकोनाच्या जागेवर 2 आणि त्रिकोणाच्या जागेवर आपण 3 घेणार. प्रश्न नंबर 3, पुढीलपैकी 4 व 6 या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणारी लहानात लहान संख्या कोणती? बघा 4 आणि 6ने भाग गेला पाहिजे अशी कोणती संख्या आहे? 4 पर्यायांमध्ये कोणती संख्या आहे? मित्रांनो आपल्याला 4 आणि 6 ने विभाज्यतेची कसोटी माहिती असायला पाहिजे. 4ची कसोटी काय आहे? दशक आणि एकक मिळून तयार होणाऱ्या संख्येला, म्हणजे दशक आणि एकक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने निशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला जर आपण 4ने भाग दिला तर बाकी 0 उरेल. 6ची कसोटी काय आहे? समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला, म्हणजे ज्या संख्येला भाग द्यायचा ती संख्या सम असायला पाहिजे, म्हणजे या ठिकाणी 1 आहे ही समसंख्या नाही, या संख्येला 6ची कसोटी लागू होत नाही. समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 6ने निशेष भाग जातो. मग आता आपण बघूयात. आता पहिली संख्या घेतली म्हणजे पर्याय क्रमांक 1 मध्ये 1520 या संख्येला 4ने निशेष भाग जातो का? तर 4ची कसोटी दशक आणि एकक मिळून तयार होणाऱ्या संख्येला, म्हणजे 20 या संख्येला 4ने निशेष भाग जातो, 4 पंचे 20 म्हणजे 4ने जातो, 6ने जातो का? तर या ठिकाणी समसंख्या असायला पाहिजे, समसंख्या आहे. मग समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3ने म्हणजे 5 आणि 2 7 आणि 1 8, 8 या संख्येला 3ने निशेष भाग जात नाही, म्हणून 6ने सुद्धा निशेष भाग जाणार नाही. मग आता पर्याय क्रमांक आपण 2 घेतला 1521 या संख्येला 4ने निशेष भाग जातो का? तर मित्रांनो 4ने निशेष भाग जाण्यासाठी दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या आहे 21, 21 या संख्येला 4ने निशेष भाग जात नाही म्हणजे 4ने जाणार नाही. मग आता 6ने गेला तर या ठिकाणी दोन्ही पर्यायांचा विचार होणार नाही, म्हणजे आता ठीक आहे तरी पण 6ने बघूया. तर 6ने जर म्हटलं तर संख्या सम असायला पाहिजे, ही समसंख्या नाही आहे, ही विषम संख्या आहे, म्हणजे 6ने सुद्धा जात नाही. आता आपण पर्याय क्रमांक 3 घेतला 1524, 1524 मध्ये 4ची कसोटी दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या आहे 24, 24ला 4ने निशेष भाग जातो, 4 पंचे 20, 4 चौक 24 म्हणजे या ठिकाणी 4ने गेला. 6ने जातो का? समसंख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3ने, मग आता 1 आणि 5 6, 7 8, 8 आणि 4 12, 12 या संख्येला मित्रांनो 3ने निशेष भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला 6ने निशेष भाग जाणार. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 1524 1524 या संख्येला 4 आणि 6 या दोनही संख्यांनी निशेष भाग जातो. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 4, 7 स्टार 4 8 या संख्येला 3 व 4ने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? बघा, 7 स्टार 4 8 या स्टारच्या जागेवर कोणता अंक घेतला म्हणजे त्या संख्येला 3 आणि 4ने निशेष भाग जातो. आपल्याला 3ची आणि 4ची विभाज्यतेची कसोटी बघायची. आता आपण पर्याय क्रमांक 1 घेतला. पर्याय क्रमांक 1 नुसार आपण स्टारच्या जागेवर मित्रांनो 5 हा अंक घेतला. तयार झालेली संख्या आहे 7548. आता या संख्येला 3ने निशेष भाग जातो का? तर 3ने विभाज्यतेची कसोटी काय आहे? संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता सर्व अंकांची आपण बेरीज करूया. 7 आणि 5 12, 12 आणि 4 16 आणि 16 आणि 8 झाले 24. 24 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 8 24, म्हणजे या संख्येला 3ने निशेष भाग जातो. आता 4ने निशेष भाग जातो का? 4ची कसोटी आहे दशक आणि एकक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 4ने निशेष भाग जातो. 4 1 4 आणि 4 2 8, म्हणजे 4ने निशेष भाग जातो. म्हणजे मित्रांनो स्टारच्या जागेवर जर आपण 5 अंक घेतला तर 3 आणि 4ने निशेष भाग जातो. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो पर्याय क्रमांक 1 जर आपलं उत्तर असेल तर 2, 3 आणि 4 हे पर्याय आपल्याला बघण्याची आवश्यकता नाहीये. आपला या ठिकाणी वेळ वाया जातोय, आपल्याकडे वेळ कमी आहे. प्रश्न नंबर 5, 31 या संख्येच्या सर्वात मोठ्या विभाजकात 30 या संख्येचा सर्वात लहान विभाजक मिळवला असता मिळणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती येईल? मित्रांनो 31 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक आणि 30 या संख्येचा सर्वात लहान विभाजक, विभाजक म्हणजे ज्याला आपण अवयव म्हणतो. मग आता 31 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक, कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असते आणि सर्वात लहान विभाजक हा 1 असतो. म्हणजे 31चा सर्वात मोठा विभाजक आहे 31 आणि 30चा सर्वात लहान विभाजक आहे 1. यांची करायची बेरीज, बेरीज झाली 32. बघा आता मिळवला असता मिळणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज, मिळणारी संख्या आहे 32 आणि 32चे सर्व विभाजक म्हणजे 32चे अवयव, 32चे अवयव म्हणजे 32 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो किंवा निशेष भाग जातो. तर मित्रांनो 1ने जाईल, 2ने जाईल, त्यानंतर 3ने नाही जाणार, 4ने जातो, त्यानंतर 8ने जातो, 16ने जातो आणि 32 या सगळ्या संख्यांनी 32 या संख्येला पूर्ण भाग जातो म्हणजे निशेष भाग जातो, बाकी शून्य उरते. आता यांची करायची आपल्याला बेरीज, 32, 16, 8, 4, 2 आणि 1. बघूयात आता 2 आणि 6 8, 8 आणि 8 16, 16 आणि 4 20, 21, 22 आणि 23, हातचे आले 2, 2 आणि 3 5 आणि 1 6. मित्रांनो उत्तर आलेलं आहे 63. 32च्या सर्व विभाजकांची बेरीज आहे 63, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, 2, 4 व 6 हे अंक एकदा वापरून 4ने निशेष भाग जाणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्यांतील फरक किती? बघा आता 2, 4 आणि 6 या अंकांचा वापर करायचा आहे, एकदाच करायचा आहे आणि 4ने निशेष भाग जाणारे लहानात लहान संख्या. आता आपण लहान संख्या तयार करायला जर गेलो, लहानात लहान संख्या तयार काय होणार आहे तर 246. बघा लहानात लहान संख्या 246 तयार झाली, पण या संख्येला 4ने निशेष भाग जातो का? तर 4ने निशेष म्हणजे दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या. तर आता 4 1 4, 4ने निशेष भाग जात नाही. मित्रांनो अंकांची आदलाबदल या ठिकाणी आपण करणार, अंकांची आदलाबदल मी पुढे करतो. तर 2, 6 आणि 4, आता या ठिकाणी झाले 264. मग आता 4 1 4 आणि पुढे 2 उरले, झाले 24, 4 25, 4 6 24. मित्रांनो ही झाली लहानात लहान संख्या. आता मोठी संख्या तयार करायची आहे. मोठी संख्या तयार करताना सुद्धा आपल्याला 2, 4, 6 अंकांचा वापर करायचा. मोठी संख्या आहे 4 6 4 2 म्हणजे 642. आता 642 मध्ये 4ने निशेष भाग जातो का? तर नाही जात. 42ला 4ने निशेष भाग जात नाही. मग पुन्हा अंकांची आदलाबदल करूया. 6, 2 आणि 4 झाले 24. तर 624 या संख्येला 4ने निशेष भाग जातो. म्हणजे या अंकांचा वापर करून आपण लहानात लहान 4ने निशेष भाग जाणारी व मोठ्यात मोठी 4ने निशेष भाग जाणारी संख्या तयार केली. त्यातला फरक शोधायचा आहे. मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करूया. 624 वजा 264, चारातनं 4 गेले 0, दोनातनं 6 जात नाही, 6कडनं हातचा 12 5, 12तनं 6 गेले 6 आणि 5तनं 2 गेले 3. मित्रांनो उत्तर आलं 360. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 360. प्रश्न नंबर 7, एका टोपलीत काही पेरू आहेत, त्या पेरूंचे 2 2चे, 3 3चे किंवा 5 5चे असे वाटे करायचे आहेत की टोपलीत एकही पेरू शिल्लक राहणार नाही. तर त्या टोपलीत कमीत कमी किती पेरू असावेत? तर मित्रांनो एक पेरूची टोपली आहे ज्यामध्ये काही पेरू आहेत, किती आहेत ते आपल्याला माहिती नाही आहेत. त्या पेरूंचे आपल्याला असे वाटे करायचे आहेत की 2 2चे, 3 3चे आणि 5 5चे असे वाटे करायचे आहेत. मग असे वाटे केल्यानंतर एकही पेरू शिल्लक राहिला नाही पाहिजे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पर्यायांचा वापर करूयात. 2ची कसोटी, 3ची आणि 5ची कसोटी आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. पर्याय क्रमांक 1 घेतला आपण 15. तर 15 या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? तर मित्रांनो जात नाही, एकक स्थानी 5 आहे.
त्यानंतर 3ने जातो का? तर 3ने जातो. आणि 5ने जातो का? तर 5ने जातो, पण 2ने जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर चुकीचं आहे. त्यानंतर आपण पर्याय क्रमांक 2 घेतला 20, तर 20 या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? जातो. 3ने जातो का? तर 3ने जात नाही, 5ने जातो, म्हणून पर्याय क्रमांक 2 सुद्धा आहे चुकीचा. त्यानंतर आपण घेणार पर्याय क्रमांक 3. आता 24 या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? जातो. 3ने निशेष भाग जातो का? तर 3ने पण निशेष भाग जातो, पण 5ने जात नाही, कारण की एकक स्थानी 0 किंवा 5 असायला पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक 3 सुद्धा चुकीचा आहे. मग मित्रांनो आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. बघूयात 30 या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? तर जातो. 2ने विभाज्यतेची कसोटी काय आहे? संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 2ने निशेष भाग जातो. 3ची कसोटी काय आहे? संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. अंकांची बेरीज 3च होते म्हणून 3ने निशेष भाग जाणार. 5ने पण निशेष भाग जाणार, कारण की संख्येच्या एकक स्थानी 0 आहे. म्हणजे मित्रांनो 30 टोपलीमध्ये जर या ठिकाणी काही पेरू आहेत, म्हणजे 30 पेरू असतील तर आपण 2 2 3 3 आणि 5 5चे असे वाटे तयार करू शकतो, ज्यामुळे एकही पेरू शिल्लक राहणार नाही. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 30. प्रश्न नंबर 8, पुढील पर्यायातील अशी संख्या शोधा की त्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास येणारा गुणाकार हा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार असतो. बघा आता 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार. आता 27चे विभाजक आपण सर्वात अगोदर शोधूयात. तर कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक हा 1 असतो आणि सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या. मग आता 27 या संख्येला अजून कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो? तर मित्रांनो 3ने जाणार आणि त्यानंतर 9ने जाणार. म्हणजे 1, 3, 9 आणि 27 हे झाले 27 या संख्येचे विभाजक म्हणजे अवयव. आता या सगळ्यांचा जो गुणाकार केला, या सगळ्यांचा जो गुणाकार असेल तोच गुणाकार खालील पर्यायामधील कोणत्या संख्येने त्याच संख्येला गुणल्यावर येतो. आता या सगळ्यांचा गुणाकार किती येतो, तर तो गुणाकार आपण अगोदर करूया. अगोदर आता 27 गुणिले आपण 9 करूया किंवा 1 गुणिले 3, 3 उत्तर येणार आणि 3 9 27. मग 27 गुणिले 27 करूया. 27 गुणिले 27, साती साती 49, हातचे आले 4, 7 दुणे 14, 15 16 17 18, दशकाचा 0, बे साती 14, हातचा आला 1, बे दुणे 4 आणि 1 5, बेरीज 9, 8 आणि 4 12, हातचा आला 1, 5 आणि 2 7. मित्रांनो उत्तर आलं 729. म्हणजे आता या ठिकाणी आपण पर्यायामध्ये बघू शकतो 27 ही संख्या आहे. 27 या संख्येनं 27ला जर गुणलं तर गुणाकार किती येणार आहे? 729 येणार आहे. आणि 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार सुद्धा किती येतो? 729. बघा 27च्या सर्व विभाजकांचा गुणाकार आला 729. बघा 1 गुणिले 3 3, 3 त्रिक 9, सॉरी 1 गुणिले 3 3 आणि 3 9 27, मग 27 गुणिले 27 729 आलं. मग आता पर्याय क्रमांक आहे मित्रांनो 2, पर्याय क्रमांक 2 आहे 27. मग 27ने जर आपण 27ला गुणलं तर गुणाकार 729च येतो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 27. मित्रांनो 27 या संख्येचा वर्ग आहे 729. आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 9, पुढीलपैकी कोणती संख्या 2, 3, 4, 5, 9 व 10 या सर्व संख्यांनी विभाज्य आहे? बघा 1, 2, 3, 4 या चार पर्यायामधील कोणत्या संख्येला 2ने, 3ने, 4ने, 5ने, 9ने आणि 10ने निशेष भाग जातो? या सगळ्यांच्या कसोट्या आपल्याला माहिती असायला पाहिजे. चला एका पर्यायाचा विचार करूया. पर्याय क्रमांक 1 आहे 1020. आता या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? तर मित्रांनो 2ने निशेष भाग जातो, एकक स्थानी 0 आहे म्हणून. आता विभाज्यतेच्या सगळ्या कसोट्या मी सांगत बसत नाही. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी ती 3ची कसोटी जर घेतली तर संख्येतील सर्व अंकांची बेरीज 2 आणि 1 3, 3ने पण निशेष भाग जाणार. 4ची कसोटी एकक दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या आहे 20, 20 या संख्येला 4ने निशेष भाग जातो. त्यानंतर 5ची कसोटी एकक स्थानी 0 आहे, 5ने पण निशेष भाग जाणार. आता 9ची कसोटी काय आहे? संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला. आता 3 या संख्येला काही 9ने निशेष भाग जातो का? नाही जात, म्हणून या ठिकाणी मित्रांनो 9ने निशेष भाग जात नाही, 10ने निशेष भाग जाणार, एकक स्थानी 0 आहे. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी चूक आहे. का चूक आहे? तर 9ने निशेष भाग जात नाही म्हणून. आता मी घेतोय पर्याय क्रमांक 2. 1040 या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? तर जातो, एकक स्थानी 0 आहे. 3ने निशेष भाग जातो का? 4 आणि 1 5, 5 या संख्येला 3ने निशेष भाग जात नाही म्हणून 3ने निशेष भाग जात नाही. मित्रांनो पुढे घेण्याची आवश्यकता नाहीये, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी चुकला. आता पर्याय क्रमांक आपण 3 घेणार. 1080, 1080 या संख्येला 2ने निशेष भाग जातो का? जातो, एकक स्थानी 0 आहे. 3ने निशेष भाग जातो का? जातो. 8 आणि 1 अंकांची बेरीज 9 आली, 9 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. त्यानंतर 4ने निशेष भाग जातो का? दशक आणि एक एक मिळून तयार होणारी संख्या आहे 80, 80 या संख्येला 4ने निशेष भाग जातो. 5ने निशेष भाग जाईल का? जाईल, एकक स्थानी 0 आहे, 5ने निशेष भाग जाणार. 9ची कसोटी काय आहे? संख्येतील सर्व अंकांची बेरीज 8 आणि 1 9, 9 या संख्येला 9ने निशेष भाग जातो. 10ने निशेष भाग जाईल का? एकक स्थानी पुन्हा 0 आहे म्हणजे 10ने सुद्धा निशेष भाग जाणार. मित्रांनो 1080 या संख्येला 2, 3, 4, 5, 9 आणि 10 या सगळ्या संख्यांनी निशेष भाग जातो. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 10, 37ने विभाज्य असणाऱ्या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास 6व्या स्थानावर कोणती संख्या येईल? आता 37ने विभाज्य, आता विभाज्य जर म्हटलं तर या आहेत पटीतल्या संख्या.
विभाजक म्हणजे अवयव, विभाज्य म्हणजे पटीतल्या संख्या. 37च्या पटीतल्या संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या. सहाव्या स्थानावर कोणती संख्या येणार आहे म्हणजे थोडक्यात आपल्याला 37चा पाढा तयार करायचा. 6 नंबरला कोण येते आपण गुणाकार करूया. 37 गुणिले जर आपण 6 केलं तर मित्रांनो आपल्याला उत्तर मिळेल 26 सत 42, हातचे आले 4, 6 त्रिक 18, 18 4 22. मित्रांनो 37च्या पटीतील सहावी संख्या 222 आहे. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 222. नंबर 11, 1,43,865 या संख्येला पुढीलपैकी कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो? मित्रांनो 1,43,865 या संख्येला यातल्या कोणत्या ग्रुपमधील संख्यांनी कोणत्या संख्यांनी निशेष भाग जातो ते आपल्याला ओळखायचं आहे. आता आपण पर्याय क्रमांक 1 घेऊया, 3, 4 आणि 8. मग आता 3ची कसोटी संख्येतील सर्व अंकांची बेरीज. आता या अंकांची आपण बेरीज करूया. 1 आणि 4 5, 5 आणि 3 8, 8 आणि 8 16, 16 आणि 6 20 आणि 2 22, 22 आणि 5 27. सर्व अंकांची बेरीज आली मित्रांनो 27. या संख्येतील सर्व अंकांची बेरीज आहे 27. आता 27 या संख्येला 3ने निशेष भाग जातो. 4ची कसोटी काय आहे? दशक आणि एकक मिळून तयार होणारी संख्या. आता 65 या संख्येला 4ने निशेष भाग जातो का? तर 4 1 4, बाकी उरली 2. आता झाले 25. 25 या संख्येला 4ने निशेष भाग जात नाही, म्हणजे मित्रांनो 4ने जात नाही, म्हणजे आता या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 चुकला. पर्याय क्रमांक 2 घेऊया आपण, 5, 2 आणि 9. आता या संख्येला 5ने निशेष भाग जातो का? तर जातो, एकक स्थानी 5 आहे. 2ने निशेष भाग जाणार का? तर मित्रांनो 2ने निशेष भाग जाणार नाही. एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक पाहिजे. मग आता 9चं बघायची आवश्यकता नाही आहे, 9ची कसोटी बघण्याची आवश्यकता नाही आहे. जसं पर्याय क्रमांक 1 मध्ये आपण 8ची कसोटी बघितली नाही. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 नुसार 2, 3 आणि 5. मित्रांनो 2ची कसोटी म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असायला पाहिजे. चला या ठिकाणी एकक स्थानी 5 आहे म्हणजे 2ने निशेष भाग जाणार नाही, म्हणून आता पर्याय क्रमांक 3 सुद्धा या ठिकाणी चुकला. पुढचे 3ची आणि 5ची कसोटी बघण्याची आवश्यकता नाहीये. पर्याय क्रमांक 4, 3, 5 आणि 9. आता 3ची कसोटी म्हणजे काय? संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर 3ने निशेष भाग गेला तर त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. संख्येतील सर्व अंकांची बेरीज आहे 27. 27 या संख्येला 3ने निशेष भाग जातो म्हणजे 3ने निशेष भाग जातो. 5ची कसोटी काय? एकक स्थानी 5 आहे म्हणजे 5ने पण निशेष भाग जाणार. 9ची कसोटी काय? संख्येतील सर्व अंकांची बेरीज आहे 27. 27 या संख्येला 9ने निशेष भाग जातो. 9 1 9, 9 2 18, 9 3 27. म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, 3, 5 आणि 9 या तीनही संख्यांनी 1,43,865 या संख्येला पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो, बाकी 0 उरते. 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 12, 5 6 7 8 9 हे अंक एकदाच वापरून अशी मोठ्यात मोठी संख्या तयार करा की जिला 8ने निशेष भाग जाईल. मित्रांनो, 4 पर्यायांमध्ये 4 संख्या तयार केलेल्या आहे. यातली मोठ्यात मोठी कोणती संख्या आहे ज्या संख्येला 8ने निशेष भाग जातो? आता 8ने विभाज्यतेची कसोटी काय आहे? तर शतक दशक एकक, बघा शतक दशक एकक मिळून तयार होणारी संख्या, म्हणजे या संख्येमध्ये शतक दशक एकक मिळून तयार होणारी संख्या आहे 856. 856 या संख्येला जर 8ने निशेष भाग गेला तर या पूर्ण संख्येला म्हणजे 79,856 या संख्येला 8ने निशेष भाग जाणार. तर बघूया आता 8ने निशेष भाग जातो का? तर 8 1 8, तर आणि त्यानंतर 8 0 0 8 7 56. मित्रांनो, या संख्येला 8ने निशेष भाग जातो, कारण की 856 या संख्येला 8ने निशेष भाग जातो. आता पर्याय क्रमांक आपण 2 घेतला तर या ठिकाणी 658 आहे. तर या ठिकाणी 8 45 8 6 48 8 7 56 8 8 64, म्हणजे बाकी उरली 1 झाले 18 आणि 8 2 16. मित्रांनो, निशेष भाग जात नाही. आता आपण पर्याय क्रमांक 3 घेतला, पुन्हा 586, 8 8 45 8 6 48 8 7 56, बाकी उरली 2, झाले 26. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, निशेष भाग जात नाही. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक 4, 97,856. तर या ठिकाणी मित्रांनो 8 1 8 आणि 8 0 0 8 7 56 निशेष भाग जातो. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं होतं, 5 6 7 8 आणि 9 हे अंक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची होती. आता यांच्यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4 मध्ये मोठी संख्या आहे पर्याय क्रमांक 4, 97,856 ही मोठी संख्या आहे आणि या संख्येला 8ने निशेष भाग जातो. या ठिकाणी 5 6 7 8 9, 5 6 7 8 आणि 9 या अंकांचा वापर करून ही मोठ्यात मोठी संख्या तयार केलेली आहे. 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न नंबर 13, 39च्या सर्वात मोठ्या विभाजकामध्ये 27चा सर्वात लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती येईल? मित्रांनो, 39चा सर्वात मोठा विभाजक आणि 27चा सर्वात लहान विभाजक यांची करायची बेरीज. कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक हा तीच संख्या असते, म्हणजे 39चा सर्वात मोठा विभाजक 39 आणि 27चा लहान विभाजक, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक हा 1 असतो, म्हणजे 27चा सर्वात लहान विभाजक झाला 1, विभाजक म्हणजे अवयव. मग आता यांची केली बेरीज, बेरीज आली 40. मग आता लहान विभाजक मिळवला असता येणाऱ्या संख्येच्या, येणारी संख्या आहे 40, मग 40 या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती येईल? आता 40 या संख्येचे सर्व विभाजक किती आहेत? 40 या संख्येचे अवयव कोणते आहेत? 40 या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो, निःशेष भाग जातो, बाकी शून्य उरते? मित्रांनो, ते अवयव शोधून काढा आणि त्या सगळ्या अवयवांची, त्या सर्व विभाजकांची बेरीज करा आणि येणारं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी स्वाध्याय नंबर 13.3 संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.